श्री स्वामी समर्थ मित्रांनो, जय शिवराय. आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि आज एक विषय घेऊन आलो आहे की आपल्या यूट्यूबवरती तीस हजार सबस्क्राईब कसे कंप्लीट झाले. तर मित्रांनो, मी तुमचा लांब खूप वेळ घेत नाही, लांब लचक व्हिडिओ बनवत नाही, जे आहे ते मुद्द्यामध्ये हात घालून डायरेक्ट सांगतो. तर मित्रांनो नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती तीस हजार सबस्क्राईब कंप्लीट होण्याचं कारण असं आहे की स्टार्टिंगला आपण तीन वर्षापूर्वी हा यूट्यूब चॅनल चालू केला होता. तर त्यावरती आपण देवदर्शनाचे किंवा पर्सनल ब्लॉग हे बनवायचा प्रयत्न करत होतो, पण त्याला काही यशच येत नव्हतं. तर मित्रांनो, मी आत्ता जवळजवळ शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून तीस हजार सबस्क्राईब गेन केले. तर कसे केले? तर मित्रांनो, तीस हजार सबस्क्रायबर होण्यामागं पण प्रामाणिकपणा लागतो. प्रामाणिकपणाने काम करत गेलो. यूट्यूबचं काही माहिती नव्हतं, यूट्यूब कसं व्हिडिओ एडिट करायचा, थंबनेल कसं बनवायचं, टॅग कसे लावायचे, व्हिडिओ व्हायरल जर कसं झाला पाहिजे, हे काही माहीत नसताना फक्त यूट्यूबवर तीन वर्ष फक्त कामच करत गेलो. मित्रांनो, मी बरेचसे व्हिडिओ यूट्यूबच्या माध्यमातून बघत बघत गेलो. त्यानंतर हळूहळू मला यूट्यूबवरती समजायला लागलं की यूट्यूबवरती काम कसं केलं जातं. तर मित्रांनो, मी शॉर्ट व्हिडिओ बनवत गेलो. शॉर्ट व्हिडिओला भरपूर प्रतिसाद मिळत गेला. मी एक व्हिडिओ टाकलेला आहे स्वामींचा, तो जवळजवळ दहा लाखच्या आसपास क्रॉस झालेला आहे. मित्रांनो, असे व्हिडिओ तयार करत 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 आपल्या तीस हजार सबस्क्राईब गेन झाले. आणि एक आणखीन एक चॅनल आहे माझं सर, आत्ता नवीन मॉनिटाईज झालं आहे ते ते पण मी रि रिव्हील करेल नंतर की ते कसं कशा पद्धतीने मॉनिटाईज झालं. तर मित्रांनो, यूट्यूबवरती फक्त एकच आहे की यूट्यूबला कंटेंट वगैरे तुमचा जो असतो, आठवड्यातनं एक व्हिडिओ तरी अपलोड करा. आठवडा जमत नसेल शॉर्ट व्हिडिओ तरी दोन दिवसाआड एक दिवसाआड टाका. शंभर टक्के नाही, नव्याण्णव टक्के तुम्हाला सबस्क्रायबर भेटतील. म्हणजे पाच सहा फक्त भेटून उपयोग नाही, सबस्क्रायबरनी व्ह्यू व्ह्यूज पण केलं पाहिजे. आज व्हिडिओ बनवतो आहे मी, आज माझं हे चॅनल मॉनिटाईज नाही आहे, माझं तो आधीचा चॅनल आहे दुसरा, म्हणजे नंतरचा आत्ता जो काढला नवीन तो मॉनिटाईज झालेला आहे, चार महिन्यापूर्वीच केला आहे काम करून. आत्ता पण हा तीस हजार सबस्क्रायबर झाले, पण ह्या चॅनलवरती लोकं म्हणतात मित्रपरिवार वगैरे की याने पैसे देऊन चॅनल मॉनिटाईज केला, असं काही होत नाही. ह्यासाठी प्रामाणिकपणे कष्ट करावं लागतं. तीन वर्ष झालं या चॅनलसाठी झटतो. हा चॅनल माझा जुना आहे, त्यामुळे मी बंद नाही केला, अजून पण माझं चॅनल चालू आहे. तर दुसरं चॅनल तर खूप चांगल्या पद्धतीने चालतं आहे. तर मित्रांनो, शॉर्ट व्हिडिओ एक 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 व्हिडिओ बनवत गेलो, टाकत गेलो, त्या माध्यमातून तीस हजार सबस्क्रायबर गेन केले. तुम्ही आत्ताही जाऊन बघू शकता माझ्या चॅनलवरती. आणि मित्रांनो, तुमचे जर काय प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्सच्या खाली नक्की सांगा. आणि जवळजवळ ह्यावरती नव्याण्णव टक्के सगळे स्वामी भक्त आहेत. मी स्वामींचे व्हिडिओ टाकत होतो, त्यामुळे मला ही सगळी फॅमिली जोडली गेलेली. आणि मी स्वतः स्वामी भक्त असल्यामुळे मित्रांनो, तुमच्या भरभरून प्रेम भेटलं. आणि आता मग ह्या चॅनलवरती मित्रांनो स्पष्टपणे सांगायचं म्हणजे की ह्या चॅनलवरती मी माझ्या व्यवसायासंदर्भात डेली ब्लॉग मित्रांनो आत्तापर्यंत भरभरून प्रेम दिलं. आणि जे नवीन वॉच करतात आहेत, जे सबस्क्रायबर आहेत आत्ताचे नवीन, त्यांनी प्लीज लाईक सबस्क्रायबर नक्कीच करा. आणि खाली तुम्ही जे मी जे बोलतो आहे तुमचे काय प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्स यूट्यूबच्या खाली कमेंट नक्की करा, मी त्याचं नक्की उत्तर देईन तुम्हाला. धन्यवाद. जय शिवराय, श्री स्वामी समर्थ.